राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Shiv Sena असेल, uddhav thakre गट असेल किंवा राष्ट्रवादी sharad pawar गट असेल किंवा काँग्रेस असेल, ही महायुतीची सीट शेअरिंगचा पूर्णपणे फॉर्म्युला हा ठरलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये शिवसेनेला किती जागा भेटलेत आणि राष्ट्रवादीशी sharad pawar गटाला किती जागा भेटलेत आणि काँग्रेसला किती जागा भेटलेत, याचबरोबर कोणकोणत्या जागा भेटलेत आपण त्या मतदारसंघांची पक्षवाईज आपण नावं सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी एकदम तुम्हाला सविस्तर सांगतो. शिवसेना आणि शिवसेनेला 22 जागा मिळालेल्या आहेत, काँग्रेस असेल 16 जागा आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाला ह्या 10 जागा मिळालेल्या आहेत. त्यापैकी शिवसेनाच्या 22 जागा कुठल्या असतील त्या मी तुम्हाला आता सांगतो, बघून घ्या. पहिली जागा आहे रत्नागिरी, रायगड, ठाणे, कल्याण, पालघर, नाशिक, शिर्डी, जळगाव, मावळ, धाराशिव, परभणी, संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ, हातकणंगले. हातकणंगलेची जागा राजू शेट्टींना पाठिंबा देऊ शकतात. सांगलीची जागा आहे दक्षिण मुंबई, मध्य दक्षिण मुंबई, उत्तर आणि मुंबई ईशान्य मुंबई ह्या जागा ह्या शिवसेनेच्या असतील. तर आपण राष्ट्रवादीच्या ज्या 10 जागा त्या कुठल्या बघूया. बारामतीची पहिली आहे, शिरूर आहे, बीड आहे, दिंडोरी आणि रावेर आहे, नगर, माढा, सातारा, वर्धा आणि भिवंडी. याचबरोबर आपण या जागांवरती कुठले उमेदवार आहेत आणि त्यांचा विरोधक कोण आहे याच्यावरती सुद्धा देखील व्हिडिओ बनवलेला आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की बघा की ह्या संभावित म्हणजे मी तुम्हाला ज्या मतदारसंघ सांगितले त्या मतदारसंघामध्ये ह्या पक्षाचे उमेदवार कोण आहेत आणि त्या उमेदवाराला महायुतीकडून कोण विरोधक आहेत ते व्हिडिओ आपण बनवले, तुम्ही जाऊन चेक करा. तर काँग्रेसची जागा आहे, काँग्रेसला 16 जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेसला त्या 16 जागा कुठल्या बघा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रामटेक. रामटेकच्या जागेवरती शिवसेना पण इंटरेस्टेड आहे uddhav thakre गटाचे. आता तिथं नक्की सीट कोणाची जाते ते फायनल होते ते बघायला इंटरेस्ट येणार आहे. तर नंतर जागा अमरावती, अकोला, लातूर आहे, नांदेड, जालना, धुळे आणि नंदुरबार, पुणे आणि सोलापूर या जागेवरून काँग्रेस लढणार आहे. त्याच्यानंतरची 2 जागा आहेत त्या कोल्हापूर आणि उत्तर मुंबईमधील देखील काँग्रेसनी आपला इच्छा व्यक्त केलेली. आता नक्की ह्याच्यामध्ये काय होणार आहे, काय फायनल होणार आहे ते तुम्हाला येणाऱ्या काळात आपल्याला क्लिअर होईलच. परंतु ह्या सगळ्यांच्या विरोधात कोण कोण उमेदवार आहेत हे देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि लोकसभा निवडणुकीच्या अपडेटीसाठी आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय मल्हार.